जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मतदान झालं आणि रात्री उशिरा मतदानानंतर सात वाजताच एक्झिट पोल समोर आले आणि ते एक्झिट पोलमधून विविध अंदाज आले. त्यातील बहुतांश साठ सत्तर टक्के एक्झिट पोलचे अंदाज महायुतीच्या बाजूने आले, तर तीस चाळीस टक्के एक्झिट पोलचे अंदाज हे महाविकास आघाडीच्या बाजूने आले. मला कळलंच नाही. मी काही पत्रकार नाही किंवा विश्लेषक नाही, पण एका खेड्यामध्ये राहणारा माझ्या गावातल्या मतदानाच्या बूथवर जवळजवळ दोन तीन तास राहूनसुद्धा मला मताचा कानोसा घेता आला नाही की मतदान कुठं आणि कोणाला आणि कसं होते ते. आणि ही मतदान प्रक्रिया रात्री आठ वाजेपर्यंत चालू राहिली. ही परिस्थिती आमच्या गावातली होती असं नाही, तर महाराष्ट्रातील जवळजवळ पन्नास टक्के बूथवर ही प्रक्रिया रात्री दहा वाजेपर्यंत चालू होती. कारण ई व्ही एम मशीन ज्या संथगतीने चालत होत्या, काही ठिकाणी तांत्रिक बिघाड होत होते, तर काही ठिकाणी अन्य कारणं होती, तर मतदानच पूर्ण पार पडलं नाही आणि एक्झिट पोल सात वाजताच डायऱ्या घेऊन टी व्हीवर जाहीर झाली. एक अचंब्याची गोष्ट आहे. पण असो, एक्झिट पोल किती खरे किती खोटे यावर आपण कालच बोललो. पण सांगायचं तात्पर्य, निकाल आहे या विधानसभेचा तेवीस नोव्हेंबरला, म्हणजे उद्या. आणि तेवीस नोव्हेंबरची आठवण आपण तेवीस नोव्हेंबर एकोणीसची आठवण आपण विसरलो नाही. कारण तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला पहाटे काय घडलं होतं? तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला पहाटे आपण झोपेत असताना आणि सकाळी उठून टी व्हीचं बटन दाबल्यावर अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले आपण पाहिलं होतं. असं ते आऊट घटकेचं साठ सत्तर बहात्तर तासाचं सरकार होतं. पण त्या अनुषंगानं, आजच्या एक्झिट पोलच्या अनुषंगानं आजही कधी नव्हे एवढे अजित पवारच चर्चेमध्ये आहेत.
सांगायचं तात्पर्य, लोकसभेला अजित पवारांनी पाच जागा लढवल्या, त्यातील त्यांना कशीबशी एक जागा जिंकता आली. त्यानंतर अजित पवार यांना फार काही अशी महत्त्व राहिलं नाही. आणि विधानसभेत काय होणार, तर आजही एक्झिट पोल असोत, त्या अगोदरचे ओपिनियन पोल असोत अथवा सर्व स्तरातून होणारी चर्चा, यामध्ये अजित पवार इकडचे तीन आणि इकडचे तीन या सहा जणांमध्ये शेवटच्या क्रमांकावर आहेत. म्हणजे कुठलाही एक्झिट पोल अजित पवाराला पंधरा ते पंचवीसच्या पुढच्या जागा द्यायला तयार नाही आहे. तरी पण मग अजित पवार चर्चेत का? त्या त्याची जर कारणमीमांसा केली तर मित्र हो, जरी महायुतीला एकशे साठ, एकशे पंचावन्न, एकशे पन्नास असं बहुमत मिळालं तर महायुती सरकार स्थापन होऊ शकेल का? तर त्याला वेगवेगळ्या सीमा आहेत, त्याचं कारणही वेगळं आहे. महायुतीचं सरकार जर एकशे पन्नास, एकशे पंचावन्न आणि एकशे साठ जागा घेऊन जरी बहुमतात आलं तर त्या ठिकाणी सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून बी जे पी असणार आहे. त्याचं कारणही वास्तविक आहे, कारण या सहा पक्षामध्ये single largest party B J P असण्याच्या पाठीमागं त्यांनी जागाही दीडशेच्या वर लढवल्या आहेत. त्यामुळे अर्थातच त्यांचे कॅन्डिडेट हे जास्त निवडून येणार आहेत. तेव्हा मुख्यमंत्री हा बी जे पीचा होईल, ते गोष्ट अजित पवाराला मान्य असेल काय? ते गोष्ट एकनाथ शिंदे यांना मान्य असेल काय? बरं, आपण गृहीतक धरू एक वेळ शिंदे मान्य करतील, कारण शिंदे मागच्या अडीच वर्षामध्ये चाळीस आमदार असून बी जे पीनं मनाचा मोठेपणा दाखवून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं होतं. ही झाली एक बाजू. दुसऱ्या बाजूला आज रनिंग अजित पवार पासष्ट वर्षाचे झालेले आहेत आणि दुसऱ्या इलेक्शनच्या दुसऱ्या इनिंगच्या वेळेला अजित पवार सत्तर वर्षाचे असतील. तेव्हा आत्तापर्यंत चार पाच वेळेस उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांच्या मनातली सुप्त इच्छा झाकून राहिलेली नाही. त्यावेळेस जर महाविकास आघाडीला एकशे तीस जागा मिळाल्या आणि महायुतीला दीडशे एकशे पंचावन्न जरी जागा मिळाल्या तर त्यावेळेस जर मुख्यमंत्रीपद मिळणार अस अजित पवारांना मिळणार असेल तर अजित पवार महाविकास आघाडीमध्ये चौथा भिडू म्हणून का जाणार नाहीत? आणि महाविकास आघाडीमध्ये तसं व्हायला काही हरकत नाही, कारण न होणारी गोष्ट ही दोन हजार एकोणीसमध्ये घडली होती. मग आज तर त्यामध्ये काही पर्यायच शिल्लक राहणार नाही, तेव्हा यात कुठलीही अडचण असणार नाही. किंवा महायुतीचं जरी सरकार बनत असेल तर त्याला अजित पवारांचा टेकू हा महत्त्वाचा असेल. जर अजित पवाराशिवाय महाविकास आघाडी किंवा महायुतीचं सरकारच बनणार नसेल तर अजित पवार मुख्यमंत्रीपदाचा दावा का करणार नाहीत? तर त्यावेळेस बी जे पीला एक तर मान्य करावं लागेल की अजित पवारला मुख्यमंत्री करू, कदाचित एक वर्षासाठी असेल, एक वर्षासाठी शिंदेला असेल आणि तीन वर्षासाठी भारतीय जनता पक्षाला असेल, असा कुठला तरी फॉर्म्युला निघेल, पण अजित पवार मुख्यमंत्री होतीलच. शिवाय तसं नाही झालं तर चौऱ्याऐंशी वर्षाचे चाणक्य शरद पवार हे अजित पवाराला खेचल्याशिवाय राहणार नाहीत. जर महाविकास आघाडीच्या जागा कमी आल्या, त्यांना जर बहुमतासाठी दहा पंधरा जागांचा टेकू लागत असेल तर अजित पवार हा एक नामी पर्याय आहे आणि ती संधी अजित पवार सोडणार नाहीत. तेव्हा माझ्या तरी मते एक्झिट पोलचे अंदाज काहीही आले, कसेही आले, ते एक्झिट पोलवर विश्वास ठेवा अथवा न ठेवा, कारण यापूर्वी एक्झिट पोल म्हणजे सर्व काही असतं असं नाही. यापूर्वीही असे अंदाज आले, हरियाणाचे आले फेल ठरले, लोकसभेचे आले फेल ठरले, आपण असे बहुतांश अंदाज पाहिले. पण यावेळेस महाराष्ट्राला अजित पवारला जितकं कमी लेखलं तेच अजित पवार आज किंगमेकर होताना दिसत आहेत. आणि अजित पवाराशिवाय महायुती असो अथवा महाविकास आघाडी असो यांचं सरकार बनणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष मित्र हो पटलं. त्यामुळे मित्र हो, अजित पवार मुख्यमंत्री होणार का हे निश्चित तुमच्या मनात काय आहे ते कॉमेंटद्वारे कळवा. मी तर म्हणतो मुख्यमंत्री अजित पवारच. जय जिजाऊ, जय शिवराय.